नमस्कार सर्वांचं, सीमाज रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. दिवाळी फराळ स्पेशल फराळमध्ये रेसिपी जी मी दाखवते ती मी आज करते गुळाची करंजी. यामध्ये मी गूळ, तीळ आणि खोबऱ्याचा वापर केलेला आहे आणि नेहमी आपण साखरेची करंजी बनवतो, जरा वेगळी म्हणून ही करंजी आपल्याला खायला फार छान लागते. जर तुम्ही डाएट कॉन्शियस असाल तर ही तुमच्यासाठी एक छान अशी रेसिपी असू शकते. आता इथं मी एक वाटी तीळ घेतले होते आणि ते तीळ हे खमंग असे भाजून घेतले आणि इथं मी 1.5 वाटी एवढं किसलेलं जे खोबरं असतं ते घेतलेलं आहे. तेही छान आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचे. आणि हे सर्व साहित्य आपण जेव्हा भाजतो तेव्हा आपण जे पदार्थ बनवतो ते जास्त काळ टिकण्यास मदत होते. आणि इथं मी 1.5 वाटी एवढी कणिक घेतलेली आहे आणि ही कणिक ही आपल्याला खमंग अशी भाजून घ्यायची आहे. या करंज्या बनवताना कोणी कोणी बेसन पिठाचाही वापर करतो, पण मी इथं सारणामध्ये कणकेचा वापर करते. आणि इथं हे सारण बनवण्यासाठी मी सेंद्रिय गूळ घेतलेला आहे 1.5 वाटी एवढा. आणि आपल्याला कणिक जी आहे भाजलेली ती पूर्ण थंड होऊन द्यायची आणि कणिक आणि गूळ हे जे आहे हे आपल्याला प्लस मोडवर मिक्सर मारून घ्यायचं आहे. त्यामुळं आपलं जे बनणारं सारण आहे ते एकजीव आणि छान असं तयार होतं. आता मी तर हे कणिक आणि गूळ जे आहे ते मिक्सर मारून घेते आणि तुम्ही पाहू शकता हे आपलं कणिक आणि गूळ जे आहे ते छान असं एकजीव झालेलं आहे. आणि हे आता आपल्याला सारणामध्ये मिक्स करायचे आणि हे जे मी भाजून घेतलेलं जे खोबरं आहे ते आपल्याला हाताने थोडंसं असं चुरून घ्यायचे. म्हणजे जेव्हा आपण करंजी बनवतो त्यावेळेस आपण करंजीत सारण भरतो त्यावेळेस ते बाहेर येणार नाही, यासाठी आपण हे खोबरं असं बारीक हातानं करून घ्यायचे. आणि इथं माझं सारण जे आहे ते तयार झालं आहे आणि यामध्ये मी 1 चमचा एवढी वेलदोडा पूड घातलेली आहे आणि हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे. यामध्ये मी काजू पूड घालते आणि तुम्ही हे नाही घातलं तरी चालू शकतं. पिस्ता बदामाचे काप हे घातलं म्हणजे आपल्या ज्या सारणाला आहे ती छान अशी चव येते. यासाठी इथं काजू, पिस्ता आणि बदाम काप मी घातलेले आहेत. जेव्हा आपण पदार्थामध्ये सुके मेवे घालतो त्यावेळेस आपला पदार्थ हा छान असा चवीला लागतो आणि आपल्याला सारण मिक्स असं करून घ्यायचं आहे. छान अशी चवीला म्हणजे करंजी तयार होते. आणि इथे मी साठा तयार करते आणि हा साठा तयार करण्यासाठी 2 चमचे एवढं मी साजूक तूप घेतलेलं आहे. तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. आणि हे जे तूप आहे ते छान आपल्याला फेटून घ्यायचे. जेव्हा तुम्ही साठा तयार करण्यासाठी हे तूप छान असं फ्लफी होईपर्यंत फेटून घेता त्यावेळेस आपली बनणारी करंजी जी आहे तिला छान असे पापुद्रे सुटतात, त्यामुळं किंवा ती छान अशी खुसखुशीत बनते. त्यासाठी आपल्याला हे तुपाचं आणि कॉर्नफ्लॉवरचं जे मिश्रण आहे ते भरपूर असं फेटून घ्यायचे.
कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी तुम्ही इथं तांदळाच्या पिठाचाही वापर करू शकता, त्यामुळे ही आपली जी बनणारी करंजी आहे ती छान अशी बनते. इथं मी कॉर्नफ्लॉवरचा वापर केलेला आहे आणि पाहू शकता तुम्ही माझा साठा हा छान असा फेटून झालेला आहे. छान असे पापुंदे येण्यास त्यामुळे मदत होते. इथं माझा साठा हा तयार झालेला आहे आणि छान असा फेटला गेलेला आहे. आणि इथं मी आता करंजीसाठी जी आपली पारी तयार आपण करणार आहे त्यासाठी मी मैदा मळून घेते. आणि इथं करंजीच्या पारीसाठी मी फक्त मैद्याचाच वापर केलेला आहे आणि मैद्यामध्ये 1 चमचा मीठ घातलेला आहे आणि पाव कप एवढं मी तेल गरम करून चांगलं आपल्याला इथं तेल जे आहे ते कडकडीत असं गरम करावं लागतं आणि नंतर यामध्ये आपल्याला हे घालायचं आहे. आणि हे घालताना गरम असताना आपण चमच्यानं ते हलवून घेणार आहोत आणि थंड झाल्यानंतर आपण ते हातानं मिक्स करून घेणार आहोत. इथं करंजीसाठीचं जे पीठ आहे त्यामध्ये तुम्ही रव्याचाही वापर करू शकता. रवा किंवा नुसत्या मैद्याचाही किंवा दोन्हीही मिक्स करून करंजी बनवू शकता. मी इथं फक्त मैदाच घेतलेला आहे आणि हे छान असं आपल्याला मोहन घातल्यानंतर हाताने मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून आपण जे मैदा घेतलेला आहे त्याला हे जे तेलाचं मोहन आहे ते छान असं लागलं जाईल. आणि आपण पाहू शकता आपलं छान असं सर्व मैद्याला मोहन हे लागलेलं आहे. आणि आता आपल्याला हे मळून घ्यायचे. मूठ अशी छान अशी आपली तयार होते. आणि आता आपण थोडं थोडं पाणी घालून हे मळून घ्यायचे. आणि मळून घेताना आपल्याला थोडं थोडं पाणी असं घालूनच हे मळून घ्यायचे. घट्टसर आपण हे मळलं म्हणजे आपण जेव्हा हे पीठ मळतो त्यानंतर आपण त्याला मिक्सर मारणार आहोत, त्यासाठी आपल्याला हे घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. पारीसाठी जे आपण पीठ जे मळतो त्यामध्ये आपण जर तेलाचा किंवा तुपाचाही वापर केला तरी चालतो. तुपाच्या वापरामुळे ही करंजी आपली छान अशी कुरकुरीत व्हायला मदत होते. करंजी हा नाजूक असा पदार्थ, यासाठी आपलं जे बनवलेलं सारण आणि जे आपण पारीसाठी जे आपण पीठ मळतो ते व्यवस्थित होणंही तेवढंच महत्त्वाचं असं आहे. आणि इथं माझं पीठ असं छान असं घट्ट मी मळून घेते आणि आपल्याला थोडं थोडं पाणी घालतच हे मळून घ्यायचे. करंजीत जेव्हा आपण बनवतो ती खुसखुशीत बनण्यासाठी आपल्याला हे जे आपण पारीसाठी जे पीठ तयार करतो ते व्यवस्थित होणंही गरजेचं आहे. आणि आपण जेव्हा करंजीसाठी आपण साटी जी लाटतो तीही आपली छान अशी लाटली जाणं हे तेवढं महत्त्वाचं आहे. आणि इथं माझं जे पीठ आहे ते छान असं आपल्याला चुरून चुरून मळून घ्यायचं आहे. इथं माझं पीठ आहे ते मळून झालेलं आहे आणि हे आपल्याला 1 तासासाठी किंवा अर्ध्या तासासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे.
आणि छोटे छोटे गोळे घेऊन आपल्याला हे प्लस मोडवर आपल्याला मिक्सर मारून घ्यायचे. जास्त एका वेळेस पीठ घालू नका, एकाला आपल्या गोळीचे जे पीठ असतं एवढ्या प्रमाणातच आपल्याला एका वेळेस घेऊन हे छान असं मिक्सर मारून घ्यायचे. पूर्वीच्या काळी हे जे करंजीचं जे पीठ असायचं हे पाट्यावर किंवा दगडीमध्ये बारीक केलं जायचं. आता आपल्याला मिक्सरच्या सोयी असल्यामुळं आपण हे मिक्सरमध्ये आपण बारीक करू शकतो. आणि इथं आता मी छोटे छोटे गोळे बनवून घेते. आपल्याला ज्या मोठ्या पाऱ्या ज्या आहेत त्या लाटून घ्यायच्यात आणि करंजीसाठी जे आपण लाट्या छोट्या छोट्या आपण तयार करतो ते आपल्याला बनवून घ्यायच्यात. यासाठी आपण एकसारख्या आकाराचे हे गोळे तयार बनवून घेणार आहोत. हे आपले एकसारख्या आकाराचे गोळे तयार झाले की आपण हे पातळ असे लाटून घ्यायचेत आणि त्याला आपण साठा लावून आपण एकावर एक 2 ते 3 अशा लाट्या ठेवून आपल्याला इथं मी एकसारख्या आकाराचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आणि जेव्हा आपण करंजी करतो त्यावेळेस आपलं पीठही छान होणं गरजेचं आहे, नाहीतर जर पातळ झालं तर आपलं जेव्हा आपण करंजीची पारी लाटतो त्यावेळेस ते आपल्याला पीठ जे आहे ते लांबू शकतं किंवा आपली करंजी व्यवस्थित आकारात होऊ शकत नाही. यासाठी हे आपण मळून घेतलेलं जे पीठ आहे ते छान असं झालं की आपली करंजी छान अशी तयार होते. इथं आपल्याला मोठ्या अशा पातळसर पोळ्या लाटून घ्यायच्यात आणि हे पोळी लाटताना आपल्याला जेवढी पातळ लाटता येईल तेवढी लाटून घ्यायची. त्यामुळं आपण जे छोटे छोटे आपण साठा लावल्यानंतर जे आपण काप तयार करतो ते आपले छान होतात आणि आपली करंजी ही छान अशी तयार होते. यासाठी आपल्याला हे मोठी जी लाटी आहे ती पातळ अगदी लाटून घ्यायची असते. जर तुम्ही साखरेची करंजी खाऊन जर कंटाळला असलात तर हा जो करंजीचा पर्याय आहे तो छान असा असू शकतो किंवा तुम्ही कधी अधेमध्येही आपण ही करंजी बनवून त्याचा आस्वाद घेऊ शकतो. आणि आपल्या दिवाळीच्या ज्या सर्व प्रकार आहेत त्यामध्ये करंजी ही नाजूक अशी असते, त्यामुळं ही व्यवस्थित होणंही तेवढंच आपलं महत्त्वाचं आहे. इथं मी माझी लाटी लाटून झाल्यानंतर त्याला साठा लावून घेते आणि त्याला साठा लावताना आपण जास्त नाही साठा लावायचा, फक्त अर्धा चमचा एवढा साठा घेऊन लावायचा आहे, कारण जर जास्त साठा लागला तर आपली करंजी लाटताना पोळपाटाला चिकटू शकते किंवा तळतानाही तेलात फुटू शकते. यासाठी साठाही आपला व्यवस्थित लागणंही तेवढंच महत्त्वाचं असतं. मी इथं आता लाटलेली दुसरी पोळीही यावर ठेवलेली आहे आणि त्यालाही साठा लावून घेते. आणि हा साठा लावताना तुम्ही एकावर एक 2 ते 3 किंवा जास्त जर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही जास्त पाऱ्याही लाटून यावर ठेवू शकता, पण 2 ते 3 पाऱ्या शिकार होतात आपल्या ज्या करंजीच्या आपण छोटे छोटे गोळे तयार करतो त्यासाठी.
3 पाऱ्या इथं मी एकावर एक ठेवलेल्या आहेत आणि त्याला आपल्याला साठा लावून घ्यायचा असतो. आणि हा साठा लावताना आपण सगळीकडं छान असा पसरून घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला वाटलं की हा साठा आपला जास्त होतोय तर तुम्ही लावता लावताच थोडा काढूही शकता. आता इथं माझा जो साठा आहे तो छान मी पसरवून घेतलेला आहे आणि ह्याचा आपल्याला आता गुंडाळी तयार करायची आहे. आणि ही तयार करताना आपण ती घट्ट किंवा कडेनं आपण दुमडत दुमडत अशी घट्टसर अशी बनवून घ्यायची. म्हणजे आपण ज्या आपण छोट्या छोट्या आपण साठ्याच्या जी गोळी तयार करतो ती आपली व्यवस्थित अशी तयार होईल. यासाठी आपल्याला हे घट्ट असं आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आपण हा साठा जो व्यवस्थित असा लावल्यानंतर आपली जी होणारी करंजी आहे ती खुसखुशीत आणि अगदी मोकर अशी बनते. त्यासाठी आपण हे जे व्यवस्थित अशा लाट्या तयार करून घेणं हे आवश्यक असतं. इथं माझी आता ही सुरळी तयार झालेली आहे आणि ती दाबून आपल्याला एकसारखी करून घ्यायची आणि छान अशी बघू शकता तुम्ही घट्ट अशी तयार झालेली आहे. आणि हे आता मी एक एक इंचाच्या अंतरावर कापून घेणार आहे आणि ह्याचे तुकडे करताना आपल्याला एकसारखे असे तयार करून घ्यायचे आहेत. आणि हे मी पीस आहेत ते एक एक इंचाचे असे कापून घेते आणि हे आपल्याला छान असे सुरीनं कापून घ्यायचे आहेत. कुणी कुणी साठा न लावताही करंजा तयार करतो, पण जी आपण साठ्याची जी करंजी बनवतो त्याची चव फार छान लागते. थोडा आपल्याला त्रासही पडू शकतो, पण ही करंजी आपली जर छान बनत असेल तर साठ्याची करंजी करणं केव्हाही छानच नाही का. असे एकसारखे आपण गोळे कापून घेणार आहोत. अशा रीतीने सर्व पिठाचे आपण असे साठा लावून गोळ्या तयार करून घेतल्या तरी चालू शकतात. आता इथं मी करंजी आहे ते लाटायला घेते. त्यासाठी आपण एक गोळी घेऊन आपण अशा प्रकारे लाटून घ्यायची, जेणेकरून आपले जे साठा लावलेला जो भाग आहे तो दोन्हीकडे लाटून घ्यायचा आहे. आणि करंजीचं जे आपण लाटी आहे ती लाटताना आपण अगदी हलक्या हातानं ही लाटून घ्यायची आहे. म्हणजे आपण जे लावलेले जे साठा आहे ते व्यवस्थित असे आपल्या तळल्यानंतर पाकळ्या सुटतात, यासाठी आपल्याला. आणि इथं मी आता करंजी भरण्यासाठी घेतलेली आहे आणि कडेनं आपल्याला थोडंसं दूध लावून घ्यायचे आणि हे करंजी आपल्याला सारण घालून भरून घ्यायची आहे. तुम्ही करंजी भरण्यासाठी जो साचा मिळतो त्याचा वापर केला तरी चालू शकते, पण मी इथं हातानंच मी ही करंजी भरणार आहे. आणि आपण ही छान अशी दाबून घ्यायची. आता इथं आपण जी फिरकी जी असते ते नेहमी या कडा कापून घेणार नाही. जेव्हा तुम्ही साठा लावून करंजा बनवता त्यावेळेस कडा ज्या आहेत त्या कापून नाही घेतल्या तरी चालतात, कारण आपण जे साठा लावलेला जो भाग आहे त्याला छान असे पापुंदरे सुटतात. त्यासाठी ही करंजी ही अशीच बनवली जाते. जेव्हा साठ्याची करंजी बनवतात ती अशा रीतीने तयार केलेली असते.
व्यवस्थित करंजी भरून झाल्यानंतर आपण ती बोटांनी छान अशी दाबून घ्यायची, म्हणजे जेव्हा आपण ती करंजी तेलात टाकतो त्यावेळेस आपलं सारण बाहेर येणार नाही, यासाठी आपण ही छान अशी दाबून घ्यायची. आणि इथं मी तेल गरम करत ठेवलं होतं आणि आपण या तेलामध्ये करंजी सोडायची आहे. आणि तळण्यासाठी ज्या करंज्या घातलेल्या आहेत त्यासाठी आपल्याला एकदा आपण तेल तापवून घ्यायचं आहे आणि बारीक गॅसवर किंवा मंद फ्लेमवरच आपल्याला ह्या करंज्या तळून घ्यायच्यात, म्हणजे आपल्या करंज्या ज्या आहेत व्यवस्थित तळल्या जातात. जर गॅस मोठा ठेवला आणि आपण करंजी तळण्यासाठी घातली तर ती करंजी फक्त वरून लाल होऊ शकेल, पण आतून कच्चीच राहील. यासाठी आपल्याला बारीक फ्लेमवरच या करंज्या तळून घ्यायच्या आहेत. आणि आपल्या नाजूक हातानंच ह्या तळताना सुद्धा पलटी करून घ्याव्या लागतात. आणि आपली खुसखुशीत अशी मग करंजी तळून अशी तयार होते. वेळेस 4 ते 5च तुम्ही करंज्या तळायला घालू शकता, कारण जास्त करंज्या जर आपण एका वेळेस तळण्यासाठी जर कढईमध्ये घातल्या तर आपल्याला ते उलटवताना ते आपल्याला व्यवस्थित उलटवल्या जात नाहीत. त्यासाठी आपण थोड्याच तळायला घातल्या म्हणजे त्या व्यवस्थित तळल्या जातात. आणि तेलाची जी आपली तापमान आहे तेही आपलं व्यवस्थित राहतं. इथं या करंज्या आहेत त्या तळून झालेल्या आहेत आणि छान अशा कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा करंज्या तयार झालेल्या आहेत. आपली करंजी जी आहे ती महिनाभर म्हटलं तरी खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी राहू शकते. इथं माझी छान अशी करंजी झालेली आहे. जर माझं ही रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा. आणि पुन्हा भेटूयात अशाच गोड, तिखट आणि चमचमीत अशा रेसिपीसह. Thanks.